बघा, एका टाकीचा तीन छेद पाच भाग दहा मिनिटात भरतो तर टाकीचा उर्वरित भाग किती वेळात भरेल असा प्रश्न. प्रश्न सोडायचा कसा? टाकीचा तीन छेद पाच म्हणजे या तीन छेद पाचचं विवरण लक्षात घ्या. छेदस्थानी असलेली पाच म्हणजे टाकीचे लेकरांनो एकूण भाग असा त्याचा अर्थ. तर अंशस्थानी असलेले तीन भाग म्हणजे यासाठी लागणारा हा वेळ आहे किती, तर दहा मिनिटे. याचा अर्थ टाकीचे तीन भाग दहा मिनिटात भरतात. तीन छेद पाच भाग दहा मिनिटात भरतो याचा अर्थ टाकीच्या असलेल्या पाच भागापैकी तीन भाग भरण्यासाठी दहा मिनिटं एवढा अवधी लागतो. मग इथं भाग आणि अवधी म्हणा मिनिट म्हणा, इथं मिनिटामध्ये माहिती ही इथं समीकरणबद्ध करा की तीन भाग भरण्यासाठी जर दहा मिनिटं लागतात. आम्हाला प्रश्न विचारला की टाकीचा उर्वरित भाग किती वेळात भरेल. आता उर्वरित टाकी हा प्रश्न मनाशी आम्ही विचारला पाहिजे. उर्वरित टाकीचे भाग, टाकीचे एकूण भाग पाच पैकी तीन भाग भरण्यासाठी दहा मिनिटं एवढा अवधी लागतो. उर्वरित भाग किती, तर पाच मधून हे तीन वजा करा, उर्वरित भाग दोन. याचा अर्थ असा दोन या उर्वरित भागाला भरण्यासाठी किती वेळ लागेल. इथं प्रश्न लक्षात घ्या. त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार दोन चार दहा सोबत छेदस्थानी तीन हा प्रश्न समोर मांडा. अंशातील गुणाकार वीस छेदस्थानी तीन याला मोकळ्या मनाने इकडं असा भाग द्या, जसं वीस भागीला काय तर तीन, तीन सख अठरा होता सर आणि बाकी दोन उरते. याचा अर्थ असा तुमचं उत्तर काय तर सहा आलेला भागाकार, बाकी अंशस्थानी छेदस्थानी भाजक. पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये हे उत्तर काय तर सहा पूर्णांक दोन छेद तीन मिनिटे. मग आता हे सहा पूर्णांक दोन छेद तीन याला जर तुम्ही अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरित केलं तर त्याचा अर्थ हाच आहे. लक्ष द्या, अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करतेवेळी काय करतो आम्ही? छेदाने पूर्णांकाला गुणणे, अधिक असेल तर अंश मिळवणे, वजा असेल तर वजा करणे, छेदस्थानी छेद, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे तीन सका अठरा दोन वीस आणि छेदस्थानी छेद जसा तसा. आता हे सहा मिनिटे आणि दोन छेद तीन मिनिटे किती बाबा? हा एक प्रश्न. एखाद्या वेळेस असं जर तुम्हाला पर्याय दिला नसेल तर दोन छेद तीन मिनिटं म्हणजे किती सेकंद बाबा? दोन छेद तीन एका मिनिटातील साठ सेकंद इथं गुणीला घ्या. हा भाग जातो वीस म्हणजे दोन गुणीला वीस अर्थात चाळीस सेकंद. हे समोरचं जे तुम्हाला दर्शवलं दोन छेद तीन मिनिटं, हे दोन छेद तीन मिनिटं म्हणजे चाळीस सेकंद. याचा अर्थ असा की सहा मिनिटं, सहा मिनिट आणि चाळीस सेकंद हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं पोरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच जर का तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, याच्यासाठी की मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. सर, हे प्रश्न तुम्ही आणता कुठून? हा बऱ्याच लेकरांच्या मनातला प्रश्न आणि त्याचा उलगडा असा, लेकरांनो माझ्याकडे कुठलं पुस्तक नाही, मी कोणाचं पुस्तक रेफरही करत नाही, मला ते आवडतही नाही. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही मानवतेची भावना, माणुसकीची भावना, या भावनेतून हा माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे आणि मी फक्त लेकरांनी विचारले प्रश्न सोडवत असतो. मला सर तुमच्या पुस्तकाचं नाव सांगा, माझ्याकडे कुठलंही पुस्तक नाही, लक्षात घ्या. तुम्ही सुद्धा त्या ग्रुपमध्ये सहभागी व्हा, तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा नवनवीन संभाव्य प्रश्नांचा दर्जेदार सराव करता येईल. ओके. काळ, काम, वेग, अंतर, वेळ, वेग या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.